काय आजच्या राजकारणाची परिस्थिती आहे सांगोल्याची जरा सांगा.
नऊ वर्ष झालं नगरपालिका त्यांच्या ताब्यात आहे. आमचे सहा नंबर वार्ड आहे, सहा नंबर वार्ड आहे आमचा. आमच्या वार्डात एक सुद्धा काम झालेलं नाही, एक सुद्धा काम, कुठलंच काम केलं नाही. नऊ वर्ष उमेदवार आमच्या वार्डात एकदा पण आलेला नाही, एकदा पण. तुम्ही आता सध्या बघायला आला तर रस्ते सुद्धा नाही. फक्त आम्हाला मसन वाटा दिलाय फक्त वाडीला, दुसऱ्या निधी म्हणून काय दिला नाही.
तर तुम्ही आमदारांचे कार्यकर्ते होता, आता इकडे आला, त्याबद्दल काय सांगा?
विकास करण्यासाठी मत मागायला गेल्या लोक येऊच देत नाही तिथं.
काय म्हणते?
यांनी शब्द दिलाय आपल्याला.
आणि चार हजार कोटी रुपयांचा निधी आणला म्हणून सांगतो,
कुठे गेला? आमच्या वार्डात चला तुम्ही बघा काय आहे का, काहीच नाही.
कुठे गेला तो निधी?
काय माहिती त्यांनी काय केलं.
तुम्ही त्यांना का सोडलं?
विकास नाही कुठले, काय नाही काय नाही, त्यामुळे आम्ही त्यांना सोडून भाजपमध्ये आलेलो.
आता तुमचं म्हणणं काय?
आमच्या गोंड भरपूर मतानं ही बक्षीस ही आम्हीच जिंकणार. यांनी जी बक्षीस लावलंय ना बाबासाहेबांनी दीपक आबा, ही बक्षीस आम्ही जिंकणार.
काय लावले बक्षीस?
जी काय एक नंबर वार्डातनं कोण म्हणजे जास्त लीड देईल त्यांना ती बक्षीस.
तुमच्या वार्डामध्ये कोणकोणते प्रश्न आहेत आज?
लाईट नाही, रस्ता नाही, काय नाही, काय काहीच नाही.
सांगोला तर सगळीकडं म, लाईटांचा झगमगाट आहे.
आम चला ना आमच्या इथे कुठं आहे दावा ना, नाहीच आमच्यात तर.
बरं, पाण्याची काय अवस्था आहे?
पाण्याची काहीच नाही, तुम्ही येऊन बघा. आमच्याकड गटारी नाही, ते काय नाही, काय नाही, काय.
तर तुम्ही यावरती कधी आवाज उठवत नाही का?
त्यांच्या संगच होता आवाज कसा उठवायचा.
म्हणून सोडलं. ठीक आहे, तुमचं नाव सांगा परत एकदा.
कुमार आनंदा मिटकरी.
सामध्ये राहतो. आमच्या वाडीची कसलीही सुविधा नाही आम्हाला, पाण्याची नाही, रस्त्याची नाही, कुठली काही नाही. म्हणून आम्ही मारुतीआबा बनकर, विश्वनाथ राऊत आणि तनुजताई एरंडे यांना चांगल्या मताने निवडून देणार आहे आम्ही, हे सांगतो.
का निवडून देणार आहे?
आमच्या विक आमच्या सहा नंबर वार्डाचा विकास करण्यासाठी आणि त्यांनी सुद्धा शब्द दिलाय आम्हाला. आता सध्या गेलं जर भरपूर अडचणी, जाता सुद्धा येत नाही कोणाला घराकडं, खड्ड भरपूर, चिलारी सगळ्या आडव्या, त्यामुळं आम्ही त्यांना निवडून आणणार आहे.